नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इंदापूर विधानसभेचा तिढा वाढतानाच दिसतोय. अगोदर विधानसभेचा उमेदवार जाहीर करा तरच लोकसभेच्या उमेदवारांचं काम करू असा एकच नाराजीचा सूर राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांमधून उमटतोय. इंदापुरातील एका खासगी कार्यक्रमात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या समोरच कार्यकर्त्यांनी आपली नाराजी मांडत दरवेळी लोकसभेच्या निवडणुकांचं काम कार्यकर्त्यांकडून करून घेतलं जात आहे, मात्र विधानसभेला आमचा घात होतो असं म्हणाले. दरम्यान याबाबत अजित पवारांनी मात्र कार्यकर्त्यांनाच खडे बोल सुनावत आधी लोकसभा पहा आणि मगच विधानसभेचा विचार करा असं उत्तर दिलंय. महाराष्ट्रातील एकमेव मनसेचे जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांना शिवसेनेत घेण्यासाठी हालचाली सुरू झाल्यात. यामुळे शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पाहायला मिळतेय. जर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांशी न बोलता त्यांचं मत लक्षात न घेता सोनवणे यांना शिवसेनेत घेऊन उमेदवारी दिली तर जुन्नरमधील सर्व शिवसैनिक तसेच वेगवेगळ्या पदावर कार्यरत असलेले सदस्य आपल्या पदाचा राजीनामा देतील असा इशारा शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी दिलाय. त्यामुळे जुन्नरमध्ये शिवसेनेत मोठा तणाव पाहायला मिळतोय. सध्या शिरूर तालुक्यात भीषण पाणी टंचाई जाणवू लागली आहे. अनेक गावांमध्ये पाणी योजना बंद पडल्यानं पाण्याचा मोठा प्रश्न उभा ठाकलाय. त्यामुळे भीमा नदी त्वरित पाणी सोडावं अशी मागणी नदीकाठच्या अनेक गावातील ग्रामस्थांनी केली होती. याच मागणीचा आमदार बाबूराव पाचरणे यांनी पालकमंत्री गिरीश बापट यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यामुळे अखेर भामा आसखेड धरणातून काल 1018 क्युसेक वेगानं पाणी भीमा नदीत सोडण्यात आलंय. या पाण्यामुळे खेड, हवेली, शिरूर आणि दौंड तालुक्यातील शेतकऱ्यांना फायदा होईल. राफेल असतं तर सर्जिकल स्ट्राईकचा निकाल वेगळा लागला असता या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वक्तव्यावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी टीका केली आहे. पंतप्रधानांचं हे विधान अतिशय लाजिरवाणं असून सैन्याचं मनोबल खचवणारं आहे. याबाबत मोदींनी सैन्याची तसेच देशाची माफी मागावी असं चव्हाण म्हणाले. काल पुण्यातील काँग्रेस भवनमध्ये पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी चव्हाणांनी पुणे लोकसभेबाबत अजून कोणताच निर्णय न झाल्याचंही स्पष्ट केलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समिती अध्यक्षपदी सुनील कांबळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. राष्ट्रवादीकडून नगरसेविका स्मिता कोंढरे आणि भाजपकडून सुनील कांबळे लढतीला होते. मात्र निवडणुकीदरम्यान नगरसेविका स्मिता कोंढरे यांनी अर्ज मागे घेतल्यानं कांबळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. शहराच्या विकास कामांना आगामी काळात गती देईन आणि महत्त्वाचे निर्णय घेतले जातील असं कांबळे यांनी निवडीनंतर म्हटलंय. स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात पोहोचलेले अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नुकताच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या या प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर आज नारायणगावात राष्ट्रवादीतर्फे स्वागत मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी अजित पवारांसह राष्ट्रवादीचे अनेक नेते हजर होते. यावेळी सरकारवर टीका करत पवारांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.